हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवाय सी संदर्भातले दररोज काही ना काही अपडेट येत आहे तर काल सर्वात मोठी अपडेट आली लाडक्या बहिणींनो ती तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे कारण आदितीदा तटकरेंनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जेही प्रश्न तुमच्या मनामध्ये होते माझ्या मनामध्ये होते सगळेच सोडवलेले आहेत तर लाडक्या बहिणींनो सर्वात पहिला आपला प्रश्न होता की अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत नाही अंगणवाडी सेविकांकडे जेव्हा गेलो का का, तर त्या बहिणी काय म्हणताय अंगणवाडी सेविका काय म्हणत की आम्हाला वरतून काहीही आदेश आलेले नाहीये त्यांच्याकडे जी आर आहे सरकारनी स्वतःच्या फेसबुक हँडलला सुद्धा टाकलाय पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलंय तरी सुद्धा अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत नाही मग या बहिणींनी पती वडील नाही तर मग काय करायचंय त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहे पण काय करायचं सगळं सांगणार आहे लाटक्या बहिणींनो ज्या बहिणींकडे पती नाही आहे वडील नाही आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाहीये पती आहे वडील आहे तर त्यांची सेकंड ओटीपीचा तर प्रॉब्लेम नाहीच आहे पण पती नाही वडील नाही आहेत तर त्या कुठे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत अंगणवाडी सेविका आहे बालविकास आहे किंवा ऑनलाईन काही तरी ऑप्शन आहे का ते बघू पण ज्या बहिणींकडे पती नाही आहेत ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत आणि सोबत डॉक्युमेंट्स नाही आहेत त्या बहिणींनी काय करावं सगळी माहिती सांगतोय ओटीपी येत नाही हाही प्रॉब्लेम आता दूर होणार आहे कारण की असा मासा आला असेल तुम्हाला अनॅबल टू सेंड ओटीपी हाही प्रॉब्लेम दूर झालेला आहे ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाही आहेत म्हणजे अशा पद्धतीचा तो सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही आणि ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे सर्वांचे प्रॉब्लेम यांनी काय केलेले के आदित्यदाई यांनी एक वाक्य दिले नाही किंवा एक स्टेटमेंट दिलेलं नाही माझं एवढंच म्हणणं आहे जेव्हा अंगणवाडी सेविका फिजिकलमध्ये डॉक्युमेंट स्वीकारतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी त्यांचे डॉक्युमेंट स्वीकारतील तर अशा वेळेस त्या बहिणींना पावती देण्यात यावी पावती म्हणजे काय तुमची ई केवायसी कम्प्लीट झाली याची बस एवढंच राहिलेलं आहे आणि बाकीचे सगळे प्रश्न सुटलेले आहेत तर बघा लाडक्या मी तुम्हाला व्हिडिओ तर दाखवणारच आहे त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळे प्रश्न तुमचे योग्य पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे बघा जर तुम्हाला अशा पद्धतीचा पहिला एरर देत आहे सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही तर काल आदित्य तटकरेंनी स्वतः याच्यावर भाष्य करताना सांगितलंय ज्या बहिणी सर्व निकषांमध्ये बसतात तर त्यांना असा जर मॅसेज आला तर त्यांनी पंधरा वीस वेळा दररोज ट्राय करा एक ते दोन दिवसात तुमचं काय होईल ई केवायसी कम्प्लीट होईल बरोबर ही प्रूफ सहित सांगतोय मी स्वतः केलेल्या लाडक्या बहिणीनो एक लाडकी बहिणीचा मला फोन आलेला होता आणि त्या बहिणींना या पद्धतीचा एरर होता आणि त्या बहिणीची ई केवायसी मी वीस ते पंचवीस वेळा केली काल आणि ती पूर्ण झाली हंड्रेड पर्सेंट शुअर सांगतोय मी तुम्हाला त्यानंतर ज्या बहिणींना अशा पद्धतीचा एरर येतोय अनॅवल टू सेंड ओ टी पी आता वेबसाईट काय झाली आहे अपडेट झालेली आहे तर तुम्हाला अशा पद्धतीचा एरर येणार नाही तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना असा एरर आजही येतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण जर तुमचा एरर आला आणि जर आपण काय करूयात तो एरर आपण सरकारपर्यंत पोहोचूयात जेणेकरून तुमच्याबद्दल तुमच्या जे अटी आहेत शर्ती आहेत त्याच्यामध्ये जर निकषामध्ये जर तुम्ही पूर्ण बसाल तर तुमचा तो काय होईल या ठिकाणी ई केवायसी करायला ती मदत होईल म्हणून लाडक्या बहिणीनं जर तुम्हाला अशा पद्धतीचे आले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनं ज्या बहिणींकडे काय नव्हते वडील नव्हते पती नव्हते त्या बहिणींनी या ठिकाणी काय करायचं तुम्हाला तर माहितीच आहे हाफ केवायसी बरोबर लाडकी डॉट महाराष्ट्र डॉट जीओी डॉट इन या संकेतस्थळाला जायचं आहे जर तुम्ही बघितले असेल अनेक फ्रॉड वेबसाईट तयार झालेल्या आहेत तर त्या फ्रॉड वेबसाइट पासून दूर राहा अन्यथा तुमचे पैसे आणि तुमचा वेळ आणि तुमची ई के सी जाणार बरोबर तर इथे गेलो या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं आणि तुम्ही इथे आलात लाभार्थी आधार क्रमांक टाकला तुमचा आधार क्रमांक टाकला इथे फक्त आणि तुमचा तुमचा आणि तुमचा नातेवाईकांचा नाही तुमचा टाकला हा कॅप्चा कोड इथे टाका मी सहमत आहे करा पी पाठवा असे एरर जर आले तर लाडक्या बहिणींना घाबरू नका तुम्ही त्याला कंटिन्युअसली रिफ्रेश करत राहा कंटिन्युअसली तुम्ही टाकून पाहत राहा तुम्हाला हे दोन वरचे एरर येणार नाही कारण की आता वेबसाईट अपडेट झालेली आहे जरी येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तो प्रश्न मी तुमचा सॉल्व्ह करून देतो मी व्हिडिओच्या शेवटीला माझा नंबर देतोय तुम्ही जर वेबसाईटला जर बघितलं तर तुम्हाला माझा नंबर भेटेल मला कॉल करा मी तो तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी दूर करून देतो काहीच घाबरायचं काम नाही त्याच्यानंतर ओटीपी पाठावर सेंड करा इथे तुम्ही ओटीपी टाका आला असेल तर बरोबर इथे दहा मिनिटं वेट करा लाडक्या बनीनो कधी मध्ये काय होतं की आपल्याला येत नाही येत नाही आपण रिफ्रेश करतो पाच मिनिटं झाल्यानंतर आणि आपल्याला काय होतं मग एक ओटीपी येऊन जातो दहा मिनिटानंतर मग आपण ते टाकण्याचा प्रयत्न करतो ते काय दाखवतो मग इनव्हॅलिड दाखवतो सो यू हॅव टू वेट किती दहा मिनिटं तुम्हाला वेट करायचं आणि वेट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींची आता अशी हाफ केवायसी झाली तर त्या बहिणींना काय करायचे होते डॉक्युमेंट्स कोणाकडे नेऊन द्यायचे होते अंगणवाडी सेविकांकडे बरोबर अंगणवाडी सेविका आता अंगणवाडी सेविकाकडे गेलो तर ते काय म्हणते आम्हाला वरतून काहीही आदेश आलेले नाही आहेत आम्ही तुमचे डॉक्युमेंट घेत नाही किंवा आम्हाला तुमचे डॉक्युमेंट घ्यायचे नाही आहेत अशा पद्धतीचं ते वाक्य आहे तर आदित्य स्वतः काल अपडेट देताना सांगितलेलं आहे की या ठिकाणी या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करण्याचं म्हणजे काय ऑनलाईन प्रोसेस कंप्लीट करण्याचा ऑप्शन सुद्धा उपलब्ध होणार आहे ऑप्शन सुद्धा उपलब्ध होणार आहे लाडक्या बहिणी आजची तारीख किती आहे आजची तारीख आहे तारीख आहे एकवीस तर अजूनही आपल्याकडे किती दिवस बाकी आहे लाडक्या बनी पकडून चला चाळीस राऊंड फिगर आपल्याकडे चाळीस दिवस बाकी आहे आणि या चाळीस दिवसांमध्ये इथे ऑनलाईन अपलोड करण्याचं ऑप्शन येणार आहे तुम्हाला समजा जर पती मिले असतील तर पतीचं या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करता येईल डायव्होर्स झाला असेल तर डायव्होर्स करता येईल वडील नसेल तर वडिलांचं टाकता येईल बरोबर हे तुम्हाला इथे टाकता येणार आहे सो डोंट वरी लाडक्या बहिणींनो जर अंगणवाडी सेविका घेत नसेल तर दुसरं ऑप्शन मी तुम्हाला काय सांगतो जिल्ह्याच्या जिल्हा व महिला हो बाल विकास अधिकाऱ्याकडे जा तिथे जाऊन तर तुमची पूर्ण होईलच समजा तिथेही तुम्हाला जायचं कंटाळा आला तर एक ते दोन दिवस थांबा इथे तुम्हाला ऑनलाइनचं ऑप्शन उपलब्ध होणार म्हणजे होणार बाकीची इथे कॅप्चर कोड टाकायचा मी वर टिक करायचं ओ टी पी येणार नाही इथे डायरेक्ट सबमिटचं ऑप्शन येईल डायरेक्ट सबमिट चा आणि मग तुम्हाला लिहिलं येईल की तुमची ई केवायसी काय झाली आहे कम्प्लीट झालेलं आहे बरोबर मग इथे बघा त्यांनीच पत्रकार परिषदेमध्ये आपल्या फेसबुक हँडलला पत्रकार परिषदेमध्ये आणि सोबतच जी आरच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली होती की अंगणवाडी सेविकांकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी पण अंगणवाडी सेविका म्हणते की आम्ही नाही करत आम्ही असं करतो आम्ही तसं करतो तर घाबरू काहीच नका तुम्हाला ऑनलाईनच सुद्धा ऑप्शन येत आहे जर तुम्हाला आता लाडक्या बहिणीनं मनामध्ये शांती मिळत नाही आपल्याला की आपली ई केवायसी अजूनही झाली नाही का कारण की असंख्य महिन्यांची झालेली आहे तर लाडक्या बहिणीनं तुम्ही जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे धाव घ्या आणि तिथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट काय करा सबमिट करा तुमची ई केवायसी कम्प्लीट केल्या जाईल पण मी सरकारकडे या ठिकाणी हेच म्हणतो की आदितीदाई तुम्ही जे पत्रकार परिषद घेतलेली ती आम्हाला नक्की आवडली पण आमचा एक मुद्दा आहे तो तुम्ही सॉल्व करा की ज्या बहिणी फिजिकल मध्ये काय करताय ई केवायसी करताय त्या बहिणींना पावती द्या म्हणजे माहित पडेल ना की त्या बहिणींची ई केवायसी झाली की नाही अन्यथा काय होईल तुम्ही जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यासारख्या बहिणींना अपात्र करणार तर असंही नको आम्हाला बरोबर तर बघा लाडक्या बहिणींनो सगळ्या प्रश्नांचे उत्तर सुटलेले आहे सगळे प्रश्न आता उत्तरांमध्ये जमा झालेले आहेत अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्र घेत नाही तर कुठे जायचं डायरेक्ट लाडक्या बहिणींना तर ऑनलाईन वेट करायचा दोन दिवस नाहीतर जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जाऊन तुमचे डॉक्युमेंट सबमिट करायचे ज्या बहिणींना पती नाही वडील नाही आहेत बरोबर सोबतच त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत त्या बहिणींनी काय करायचं त्या बहिणींसाठी अॅफिडेव्हिटचं ऑप्शन आहे आणि एक पोलीस कंप्लेंट ऍफिडेव्हिट म्हणजे काय सेल्फ डिक्लेरेशन विथ पोलीस व्हेरिफिकेशन तेही सुद्धा तुम्हाला मी कालच सांगितलं ओटीपी येत नाही तर हा प्रॉब्लेम आता झाला जरी येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा पात्र यादीमध्ये नाही तर ज्या बहिणी खरंच निकषामध्ये बसतात त्यांनी वीस ते पंचवीस वेळा करून बघा मी स्वतः केलं आणि त्यांची ई केवायसी कम्प्लीट केली ज्या बहिणींकडे मोबाईल नाही त्यांनी लवकरात लवकर मोबाईल घ्या आधार लिंक करा आधार लिंकला ओन्ली सेव्हन डेज लागतात तर तू कारण फिजिकल केलेली नाही अजून म्हणजे जे फर्स्ट ओटीपीचा जो प्रॉब्लेम आहे तो अजून त्यांनी काय म्हणतो आपण फिजिकल मध्ये केलेला नाही या सेकंड ओटीपीचाच आहे म्हणून लाडक्या हे तुम्ही या स्टेप्स लवकरात लवकर फॉलो करा आय होप मी तुम्हाला तुमच्या सर्वच प्रश्नांची उत्तर या ठिकाणी योग्य पद्धतीने दिली असेल तर लाडक्या बहिणींना या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून प्रत्येक बहिणीला या गोष्टीची आतुरता लागलेली आहे की बाबा माझे प्रश्न आहे मला ओ टी पी येत नाही मला माझे वडील नाही आहे डॉक्युमेंट्स नाही आहे पात्र यादीमध्ये नाव नाही आहे मोबाईल नाही आहे तर नक्कीच त्या बहिणींना थोडंसं सा सांत्वन मिळेल आणि त्यांची ई केवायसी पूर्ण होईल आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराव